Omprakash Devda People's Co op Bank लि Hingoli multistate bank यांच्या नवनिर्मित ओमभवन इमारतीचे भव्य उद्घाटन एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. हे उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते तिरुपती नगर, अकोला बायपास रोड, Hingoli येथे होईल. तर स्वर्गीय ओमप्रकाशजी देवडा यांच्या पुतळ्याचे अनावरण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संचालक सतीशजी मराठे यांच्या हस्ते होणार आहे. आणि सत्यसंकल्पाचा प्रवास या गॅलरीचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते होईल. आणि ग्राहकांचे हित लक्षात घेता ग्राहकांसाठी वन विंडो ऑल सोल्युशनची विशेष सुविधा उपलब्ध असेल. यामध्ये वैद्यकीय माहिती केंद्र उभारण्यात येणार आहे. यामध्ये आरोग्यविषयक वैद्यकीय माहिती देऊन निरासरण केले जाईल. या कार्यक्रमाला Hingoli जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन बँकेच्या वतीने करण्यात आले आहे.
बँक तर्फे आणि आमच्या बोर्डातर्फे मी आम्ही पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेतो आहे, कारण की दरवर्षी आम्ही फक्त पत्रकारांची भाऊंची जी पुण्यतिथी येते चार मार्चला, तेव्हा आपण सगळ्या पेपरला हे करतो. आणि आम्ही असं नाही की मीडियाला आम्ही सगळ्या मीडियाला देताना आम्ही एक युनिफॉर्म बोर्डाने ठराव घेतलेले आणि जे भाऊनी आम्हाला शिकवलेलं आहे की मीडियाला ॲडव्हर्टाईज देताना त्याच आम्ही प्रिन्सिपलवर सगळं चालतो. तर आज मला खूप आनंद होतो आहे आपल्याला आपल्याला माहिती आहे आज आपण जे आज जमलो हे पत्रकार परिषद आहे, प परवा एक तारखेला या बिल्डिंगचं उद्घाटन माननीय आपले जे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब त्यांच्या हस्ते होणार आहे. इथे जे सह सहकारत्न ओमप्रकाशजी देवडा यांच्या उभ्या जे पुतळा तुम्ही जे पाहिलं आहे त्याचं अनावरण जे आर बी आयचे डायरेक्टर आहेत सतीशजी मराठे त्यांच्या हस्ते होणार आहे. एक तुम्ही जसं पहिल्या ग्राउंड फ्लोअरला जाणार तर एक तिथं एक जुन्या आठवणीची एक गॅलरी तिथं केलेली आहे फोटोची, त्याच्यात पूर्ण चाळीस पंचेचाळीस वर्षाचे जुने फोटो लावलेले आहेत. त्याच्यात चाळीस वर्षे जुने तुम्हाला फोटो दिसतील आता. तर त्या गॅलरीचं उद्घाटन आपले माजी भारत सरकारचे रेल्वे मंत्री दानवे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. आणि तुम्ही पत्रिकेत पाहिलेत की सगळेच मान्यवर आहेत आणि हे सगळे तुम्हाला माहिती आहे की एक अर्बन बँकांसाठी एवढे लोक येत नाही, पण जे भाऊंचं कार्य आहे नॅफकपचं, फेडरेशनचं, त्यामुळे त्यांचे सगळ्यांचे संबंध, त्याच्यामुळे आज एवढे लोक आपल्या Hingoliला येणार आहेत. आणि मी प प्रथमतः आपल्या सगळ्यांचा खूप धन्यवाद देतो की मीडियाचा खूप मोठा सपोर्ट असतो. एखाद्या बँकेत काही प्रवृत्ती असतात, कुठे वाईट घटना घडतात, पण मीडिया मीडियाला माहीत असते की संस्था चा चालवणारे लोक कसे आहेत. तर तुमचा नेहमी चाळीस वर्षात मीडियाचा आमच्या बँकेला सपोर्ट राहिलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या प्रिंट मीडिया आणि डिजिटल मीडिया सगळ्यांचा मी आभार मानतो. आता मी या कार्यक्रमाची तुम्हाला सगळं थोडं डिटेल जे आज उद्देश आहे आपल्या या मीटिंगचा ते आपल्याला सांगतोय. पत्रिका सगळ्यांना दिलेली आहे.